अरबी समुद्रात चक्राकार वारे, उत्तर महाराष्ट्र विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता, IMDचा अंदाज. आग्नेय अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय झाली आहे. पश्चिम चक्रवातांच्या तीव्रतेमुळे राज्यात थंडी कमी अधिक होत असून उत्तरेकडील राज्यांमध्ये धुक्याची चादर पाहायला मिळते. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून राज्यातील गारठाही कमी झालाय. ढगाळ हवामानानं किमान तापमान वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला असून उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरीच्या पावसाचीही शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागाचा अंदाज काय? राज्यातील अनेक भागात थंडीचा कडाका कमी झाला असून धुक्यांनी ढगाळ हवामानानं किमान तापमानात काहीशी वाढ झालेली दिसते. तरीही पहाटे गारवा आणि धुक्याची चादर बहुतांश ठिकाणी पाहायला मिळते. हवामान विभागानं सांगितलेल्या अंदाजानुसार राज्यात येत्या काही दिवसात ढगाळ हवामानाची स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तापमानात चढ उतार राहू शकेल असा अंदाज देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार येत्या 3 दिवसात महाराष्ट्रात किमान तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ होणार आहे. वातावरण ढगाळ असल्यानं गारठा कमी होण्याची शक्यता आहे. पावसाला पोषक वातावरण. राज्यात पावसाला पोषक स्थिती तयार झाल्यानं ढगाळ वातावरण आहे. परिणामी किमान तापमान वाढलं आहे. येत्या 24 तासात थंडीचा जोर कमी होणार आहे. किमान तापमान 3 ते 6 अंशांनी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान शनिवारी मध्य महाराष्ट्रासह विदर्भात किमान तापमानाची सामान्य तापमानहून 1 ते 3 अंशांनी अधिक नोंद झाली. राज्यात येत्या 2 दिवसात पावसाला पोषक हवामान तयार झालं असून हलक्या ते मध्यम सरींच्या पावसाची शक्यता असून शेतकऱ्यांनी आपल्या पिकाला जपण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे. कोकणासह मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. किमान तापमान येत्या 2 दिवसात हळूहळू वाढणार असून 2 ते 3 अंशांनी त्यात वाढ होणार आहे. महाराष्ट्राच्या तापमानावर परिणाम होणार असून सध्या वातावरणात असलेला गारठा काहीसा कमी होणार आहे. किमान तापमान 2 ते 3 अंशांनी वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.